राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झालेले असून पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला एकवीसशे सोळा रुपयांचा दर मिळतोय. बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक वाढली असून सध्या कांद्याला नऊशे ते पंधराशे रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव भेटतोय. का बांगलादेशची कांदा निर्यात ही लवकरच त्या ठिकाणी आता सुरू होणार आहे. पिंपळगाव बसवंत सोबत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, निफाड बाजार समिती असेल, संगमनेर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, पुणे असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती रोज पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपला चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी पिंपळगाव बसवंत विक्रमी आवक झाली आहे कांद्याची सतरा हजार सहाशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो एकवीसशे सोळा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे संगमनेर. आवक इथं सुद्धा वाढलेली आहे तीन हजार पाचशे सहा क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय दोनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय संगमनेर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे उमारणे. विक्रमी आवक झाली इथं उमारणेमध्ये सोळा हजार पाचशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला उमारणेमध्ये सोळाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी पुणे. विक्रमी आवक झाली आहे कांद्याची इथं नऊ हजार दोनशे त्र्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी राहुरी अहिल्यानगर. विक्रमी आवक झाली बघा इथं तीन हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी लासलगाव. विक्रमी आवक झाली तर लासलगावमध्ये सतरा हजार सहाशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय लासलगावमध्ये दोन हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे अहिल्यानगर. सर्वात जास्त आवक झाली आहे अहिल्यानगरला कांद्याची अठ्ठावीस हजार पाचशे पंधरा क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी बारामती. आवक झाली बघा चारशे एकवीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी चारशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतो बारामती बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काही महत्त्वाची बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा दोन हजार क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी सातशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव हे वाढायला सुरुवात झालेली आहे. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे सोलापूर. आवक झाली बघा आठ हजार चारशे चोवीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी शंभर रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल.